नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे वाईला एक वास्तुशांतीनिमित्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओप्रमाणेच, आधीच्या मागील व्हिडिओप्रमाणेच ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक वास्तुशांतीची पूजा आहे आणि यजमानांच्या घरी आता आपल्याला पोहोचायचं एक सहा वाजेपर्यंत. आता वाजले दुपारचे तीन, पुण्यात निघतो आहे तर यजमानांच्या घरी पोहोचूयात आणि आणि तिथं जाऊन आपल्याला उदक शांत करायची. आणि इथं आपण केली एक सत्यनारायणाची पूजा आणि आता यजमानांच्या घरी जाऊन आपण उदक शांत करणार आणि एक गुरुजी आहेत त्यांना पण घेऊन जायचं आहे, बरोबर. तर सध्या ह्या सोसायटीमध्ये आहे पुण्यामध्ये आणि आपण जायचं आता थेट वाईला. इथून जवळजवळ एक अंदाजे शंभर किलोमीटर असेल, शंभर किलोमीटर.
तर मित्रांनो, आता चाललेलो आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे आमचे गुरुजी आता आलेत माझ्याबरोबर, Parlikar Guruji, he is my friend. परवा म्हणलं त्याप्रमाणे आता आपण चाललो आहे खंबाटकी घाट आपण क्रॉस करतोय. आता वातावरण झालं आहे पावसाचं आणि हा ब्रिजचं काम सुरू आहे. जसा हा ब्रिज होईल ना पूर्ण, तसं आपल्याला घाट चढायची गरज नाही, उतरायची गरज नाही. ऑलरेडी आपण घाट न तिकडनं येताना बोगद्यातनं येतो आहे आणि जाताना मग ब्रिज न जायचं. आता ते व्हायला वेळ लागेल, अजून काही दिवस सहन करायचं. तर अजून किती मिनटं? चौतीस मिनटं, चोवीस किलोमीटर. जाऊयात आपण यजमानांच्या घराकडं.
आता या ठिकाणी आपल्याला करायची उदक शांत. आता मी करतोय समोर वास्तुशांतीची मांडणी. हे वास्तू जी आहे ही शास्त्राप्रमाणे यांची घराची बांधणी आहे. बैठक घर बांधले, त्यामुळे तुम त्यांनी अनेक गोष्टींचा विचार करून हे घर बांधलेलं आहे. तरी पण वास्तुशांत का करायची, तर शौनक नावाचे ऋषी त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा प्रयोग आपण करतो. अर्थात ही तर वास्तुशांतीची मांडणी होती आहे. आता संध्याकाळचे सहा वाजलेत. माझे सहकारी गुरुजी आहेत ते पलीकडं उदक शांतीची तयारी करतायत. आज ह्या ठिकाणी उदक शांत होते आणि उद्या सकाळी ह्या ठिकाणी वास्तुशांत होणार आहे. तर वास्तुशांत हे वास्तूसाठी असते, उदक शांत हे वास्तूमधील काही बाधा असतील तर त्या निघून जाण्याकरता हे उदक शांत करतात. तर उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करून या ठिकाणी कृष्ण यजुर्वेदामधले मंत्र म्हणून हे उदक शांत आपण करणार असतो. आणि हे पाणी संपूर्ण घरामध्ये प्रोक्षण करणार. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे घर शुद्ध करण्याचा हा विधी आहे. तर तुम्ही पाहताय हे उदक शांतीची पूजा आणि वास्तुशांतीची पूर्वतयारी.
का चमकते कळत नाही मला, लाईट जास्ती पडते ना त्यामुळं.
तर मित्रांनो, आता आपण आहोत रूममध्ये आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता व्हिडिओचं एडिटिंग करले आपल्या जुने व्हिडिओ जे काही मागील काळातले व्हिडिओ आपण केले ते त्याचं सगळं जोडण्याचं काम चाललं आहे, तर ते सगळं सुरू आहे. आता आमची एक पूजा झाली इथं. आता आपण उद्या सकाळी जायचं आहे वास्तुशांतीला यजमानांच्या घरी. आणि आता बाय the way वाजलेत बरोबर संध्याकाळचे नऊ वाजून पंचावन्न मिनटं झालेत, त्यामुळे आता झोपलं पाहिजे, उद्या लवकर उठायचं आहे. गुड नाईट, शुभरात्री.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आणि आता सकाळी आम्ही वास्तुशांतीची मांडणी पूर्ण करून आता काही तयारी करतोय पूजेकरता लागणाऱ्या गोष्टींची. यजमानांची तयारी होते, यजमान येत आहेत. तर ह्या ठिकाणी ही तयारी होत असताना तुम्हाला इथली माहिती सांगतो. समोर हे जे मांडलेलं आहे आता हे वास्तुमंडल, मध्यभागी आहे वास्तुपुरुष, समोर आहे वास्तूचा फोटो, पालथ्या स्वरूपामध्ये वास्तुपुरुष. वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूषय्या व्रत प्रभू मद्गृहं धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा. तर ही वास्तुशांतीची पूजा ही पूर्ण ह्या ठिकाणी झाली. अशी वास्तुशांतीची पूजा, ही नवग्रहांची मांडणी, संपूर्ण वास्तुशांतीची पूजा हे तुम्ही पाहताय. तर हे वास्तुपुरुष हा शंकराचा अवतार आहे. ज्यावेळी भगवान रागामध्ये होते त्यावेळी वास्तुपुरुष निर्माण झाला आणि पृथ्वीवर दिसणाऱ्या सर्व गोष्टी खायला लागला. त्यावेळी त्या ठिकाणी वास्तुपुरुष असा पालथ्या स्वरूपात आहे आणि वास्तुपुरुषाच्या पाठीवर देवता आहेत. आणि मग वास्तुपुरुष काहीतरी आशीर्वाद मागतोय. ते वास्तूला आशीर्वाद दिला की तुझी पूजा प्रत्येक घरामध्ये होईल. त्यावेळी वास्तूला आपण वास्तूचं हवन करतो नवीन घर घेतल्यावर. हा वास्तुपुरुष जो आहे पालथ्या स्वरूपामध्ये आपण आपल्या घरामध्ये निक्षेप करतो मातीच्या पेटीमध्ये आणि अशी वास्तुशांतीची पूजा करतो. कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणतो. तुम्ही ज्यावेळी तुमच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी बोलता, चांगल्या गोष्टी, त्या गोष्टी बोलताना तथास्तू वास्तुपुरुष आशीर्वाद देत असतो, त्यामुळे त्या गोष्टी मार्गी लागत असतात. त्यामुळे घरामध्ये नेहमी शुभ गोष्टी बोलाव्यात असं आम्ही यजमानांना सांगत असतो.